की.
माही, आता आपण हादग्याच्या बियांची लागवड करणार आहे पन्नीमध्ये आणि त्याचे रोपं झाले जरा मोठे की ज्या ठिकाणी पाहिजे आपल्याला त्या ठिकाणी लावता येतं. मी जे काय काम करतोय ते तिकडे बघा. हे बघ, अशी पन्नी घेतली, पटापट करूया काम करू. इतक्या लांब कुठं चालले? जवळ आहे ना, दिसतंय का सगळं?
हा, तुम्ही बी दिसायला पाहिजे ना.
नाही नाही, मी नाही दिसत जातो. हे बघ इकडे. अगोदर आपण जाडी रेती म्हणजे रोडा बारीक पन्नीमध्ये थोडं टाकला. हां, त्याच्यानंतर इकडे हा भुसा आहे ना कच, तो टाकला थोडासा, जेणेकरून शिल्लकचं पाणी पटकन बाहेर पडेल. हां, नंतर हे दिसतंय का?
हाव.
त्यात थोडी माती टाकली, माती टाकली.
माती टाकली तुम्ही. मग ती खालची याचून घेतली आणि त्याच्यात टाकली. हा.
समजा शकता इकडे बघ, त्यात थोडी दिसतंय माती टाकताना.
हा. हा. हाव.
माती टाकली, थोडासा कच मध्ये मध्ये कच टाकायचा, बारीक वाळू किंवा
काय लावायचं का?
बारीक वाळू किंवा कच टाकला. पुन्हा माती टाकली, माती टाकली. ठीक आहे. नंतर आपण घरी बनवलेले कोकोपीट घेऊया, त्याच्यावर एक थर देऊया. कोकोपीट दिसतंय तुला टाकताना? दिसतंय का?
हो.
हे बघ, कोकोपीटचा एक थर दिलाय. नंतर आपण हादग्याच्या बिया घेतल्या, यातून सशक्त चांगल्या जाड बिया निवडायच्या 4. इकडे इथे दे, इथे दाखव बिया.
एक.
हे बघ, इथे एक टाकली. हे दिसतात का बिया? 2, 3 आणि 4.
चार.
बाकीच्या बिया पुन्हा ठेवून दिल्या. एका पुड्यामध्ये 4 बिया आपण
पुढा नाही तो बॉक्स आहे.
रुजवण्यासाठी टाकल्यात. हा हा, ठीक आहे. याच्यावर पुन्हा थोडे कोकोपीट टाकून झाकून टाकूया. झाकून टाकलं. कोकोपीटमुळे बियांची उगवण शक्ती चांगली वाढते, गरमी पण मिळते, पाहिजे तेवढं पाणी मिळतं, शिल्लकचा पाण्याचा निचरा होतो. अशा पद्धतीने आता हे आपण या ठिकाणी ठेवले. असे बरेच पुढे तयार करू आणि नंतर शेवटला पाणी टाकू.
थांबू स्टॉप.
ठीक आहे,
मग तोंड काय?
ठीक आहे माई. अशा पद्धतीने आपण लागवड केली बियांची.